नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक सुंदरसा खेळ खेळणार आहोत. तो माहिती आहे तुम्हाला बऱ्याच जणांना, पण आपण त्याच्यात वेगळी रंजकता आणणार आहे. आनंद तर मिळणारच आहे, त्याच्यामध्ये श्रवण क्षमता पण असणार आहे, सामान्य ज्ञानाचे पण प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. खेळ असा आहे, जाळे टाका मासे पकडा. आता त्या दिवशी आपण मुलांना मासे केलं होतं, आज आपण मुलींना मासे केले. तर गाणं लागणार, गाणं सुरू आहे तोपर्यंत माशांनी काय करायचं, आतून बाहेर बाहेरून आत, आतून बाहेर बाहेरून आत असं पळायचं. आणि गाणं बंद झालं की जेवढे आत गोलात पकडले जातील तेवढे मासे पकडले जाणार. 5 पकडू, 6 पकडू, 2 पकडू, त्यातला प्रश्न विचारला जाणार. जो पहिल्यांदा उत्तर देईल त्याला आपण पुन्हा खेळायची संधी देणार आहोत. कळलाय सगळ्यांना खेळ? पण मध्ये यायचंय, अजिबात कडेने कुणी कडे इथून इथं जायचं नाही, आतमध्ये. प्रामाणिक खेळामध्ये ना प्रामाणिकपणा फार महत्वाचा असतो. तुम्हाला माहिती आहे सचिन तेंडुलकर हे खेळ प्रामाणिकपणामुळेच प्रसिद्धीला आलेले आहेत, की व्यक्तिमत्व सचिन तेंडुलकरचं जे फुलून आलं ते केवळ प्रामाणिकपणा. त्यामुळे खेळात नेहमी प्रामाणिकपणा, जसं नियम सांगितलं त्या पद्धतीनं. चला ओके, गाणं सुरू होईल तेव्हा बाहेरून आत मुलींनी पळायचे आणि मुलांनी बरोबर हात पकडून खाली बसायचं त्यावेळेस. हा, 1 2 3 स्टार्ट. माग व्हा, माग व्हा मुलांनी जरा हात सोडून.
मोबाईलची हौस आता राहिली नाही मला, मोबाईलची हौस
आता 4 मासे पकडले गेलेले आहेत. हा, याच्यात आपण प्रश्न विचारणार आहोत, पटकन उत्तर द्यायचे, हे किंवा ते, एकच उत्तर द्यायचे. हा हा, माशांचा खेळ खेळतोय आपण. मासे अंडज की सस्तन? अंडज. हिला खेळायची संधी. चला ओके, बाकीचे आउट. चला सुरू, स्टार्ट. 1 2 3 स्टार्ट.
राहिली नाही मला, खेळण्याचा छंद लागला जीवाला, खेळण्याचा छंद लागला
लागला जीवाला, लागला जीवाला. ओ, 3 मासे पकडले गेलेले आहेत. चला याच्यामध्ये आपण प्रश्न विचारूया यांना. हा, पहिल्यांदा जो उत्तर देईल त्याला आपण खेळायची संधी देणार आहे. मासा सगळ्यांना माहिती आहे, माशाचा समानार्थी शब्द मीन. चला बाकीचे आउट. 1 2 3 स्टार्ट.
जीवाला, खेळण्याचा छंद
लागला जीवाला, तीन मासे, व्हेरी गुड. तुम्ही गोल लहान करताय हा पाठीमाग. हा, हा मासा परत आला का? हा ठीक आहे. पुढचा प्रश्न. आपण बरेच काही आपण स्कॉलरशिपच्या दृष्टिकोनातून पाठांतर केले, त्यातलं मासा असलेली म्हण सांगायची, माशाचं नाव असलेलं. हा, हा मासा परत आला खेळायला. चला बाकीच्या आउट. 1 2 3 स्टार्ट. गोल मोठा करा थोडा.
मैत्री जुळली आता मित्रांची भारी, मैत्री जुळली
आता ओ अय्यो, तिसऱ्यांदा मासा पकडलाय हा. हा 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 पुढचं. आता एकच प्रश्न तिला विचारणार आहे. आता आपण जसा ऑक्सिजन घेतो, बरोबर आहे की नाही, तसा मासे कुठला ऑक्सिजन घेतात? बुडबुडत पाण्यात विरघळलेला ऑक्सिजन घेतात. हा मासा खूपच हुशार दिसतोय. चला ओके, चला सुरू.
आता मित्रांची भारी, आवडीने खातो आता भाजी भाकरी, आवडीने
खातो आता माझी भाकरी खातो. दोन मासे. हा पुढचा प्रश्न. हा बोल ना का. मासे बरेच जण आहारात वापरतात की नाही, आहारात खातात मासे. तर जो आधी उत्तर देईन त्याला मिळणार आहे. मासे खाल्ल्यानंतर आपणाला कोणतं जीवनसत्व मिळतं? 3 2 1 फिनिश. चला.
आता भाजी भाकरी, चवीसाठी बर्गर नको आता मला, चवीसाठी बर्गर
चवीसाठी नको आता. ओ चला, मासे खाल्ल्यानंतर कोणतं व्हिटॅमिन मिळतं, कोणतं जीवनसत्व? A B C D अ ब क ड अशी व्हिटॅमिन आहेत, जीवनसत्व. नाही, उत्तर चुकलेलं आहे. चला चला सुरू.
आता मला, खेळण्याचा छंद लागला जीवाला, खेळण्याचा छंद
एकही मासा नाही रे, एकही मासा नाही. चला सुरू.
लागला जीवाला.
हा चला, एकही मासा नाही. जरा पुढे बघत जा जरा. एकही नाही. चला 1 2 3 स्टार्ट.
हा मासा पकडलाय. प्रश्न विचारूयात आपण. मासे खाल्ल्यानंतर कोणतं जीवनसत्व मिळतं?
मॅडम, सी जीवनसत्व.
नाही. मासे खाल्ल्यानंतर कोणतं जीवनसत्व मिळतं? ह्या कोळ्याला माहिती आहे, जाळे टाकणाऱ्याला. ड बरोबर आहे उत्तर. चला आता ही एकटी राहिली, हिला प्रश्न विचारूया. हा, दमलाय हा मासा. बारीकसा आहे. हा, आता माशांची बरीच माहिती बघितली. मासे मगाशी सांगितलं अंडज आहेत, बरोबर आहे की नाही? हा, पण एक मासा असा आहे की सस्तने पोटातून पिल्लांना जन्म देतो.
देव मासा.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. आणि या खेळातली विजेती आहे दुर्वा बोराडे. तिच्यासाठी जोरदार टाळ्या, तिचं कौतुक. खूप सुंदर खेळ झालेला आहे, आपण त्यातून आनंद घेतलेला आहे आणि खूप छान प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळवलेली आहेत. खरं तर मी माशांचा खेळ घेणार म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे बाई कसा अभ्यास घेतात हे तुम्हाला कळायला पाहिजे होतं. तुम्ही काल सुट्टीच्या दिवशी सगळी माशांची माहिती वाचायला हवी होती, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही खेळ अजून खूप वेळ खेळू शकला असता, बरोबर आहे की नाही? चला, काही हरकत नाहीये. हा खेळ उन्हाळ्याच्या सुट्टीत नक्की खेळा. युट्यूबवरच्या सर्व श्रोत्यांना, प्रेक्षकांना विनंती, आपल्या शाळेत वर्गामध्ये नक्की हा खेळ खेळा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.